News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. जालन्याचे माजी आमदार kailas gorantial भाजपाच्या वाटेवर. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार kailas gorantial हे भाजपाच्या वाटेवर असून पक्षप्रवेशासाठी बड्या नेत्यांच्या संपर्कात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. गोरंट्याल यांनी भाजपात प्रवेश केला तर काँग्रेस पक्षाला हा दुसरा मोठा झटका राहणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसचे नेते माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात उडी घेतली. जेथलिया यांनी पक्ष सोडल्यानंतर परतूर मंठ्यात काँग्रेसला मोठा झटका बसला. दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष kailas gorantial यांनीही विधानसभा निवडणुकीत पक्षांतर्गत पदाधिकाऱ्यांनी विरोधात केलेले काम, पक्षश्रेष्ठींकडून अपेक्षित न मिळालेली साथ यावर उघड नाराजी व्यक्त केली होती. त्यात गत काही दिवसांपासून गोरंट्याल हे भाजपात जाणार असल्याच्या चर्चा होत्या. मात्र गोरंट्याल यांच्याकडून त्याबाबत दुजोरा देण्यात आला नव्हता. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसांवर आल्या आहेत. यापूर्वी नगरपालिकेवर काँग्रेसचे अर्थात गोरंट्याल यांच्या गटाचे वर्चस्व होते. त्यात महापालिकेची निवडणूकही होणार आहे. अशा स्थितीत गोरंट्याल हे भाजपात प्रवेश करणार असून त्यासाठी ते भाजपातील बड्या नेत्यांच्याही संपर्कात असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. नव्याने तयार झालेल्या जालना महापालिकेची पहिलीच निवडणूक होणार आहे. महापालिकेवर आपलीच सत्ता यावी यासाठी आमदार अर्जुन खोतकर, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, kailas gorantial हे प्रयत्न करीत आहे. त्यात गोरंट्याल हे भाजपात गेले तर भाजपची ताकद वाढणार असून अंतर्गत राजकीय विरोध असणाऱ्या पक्षाला शह देता येणार असल्याची चर्चाही भाजपाच्या गोटात आहे. यापूर्वी आपण लवकरच राजकीय बॉम्ब फोडणार असल्याचे गोरंट्याल यांनी पत्रकार परिषद परिषदेत सांगितले होते. खासदार कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमातही लवकरच राजकीय बॉम्ब फोडणार असल्याचा पुनरुच्चार केला होता. दोन दिवसांपूर्वी गोरंट्याल यांनी भाजपचे नेते माजी केंद्रीय मंत्री रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची भोकरदन येथे भेट घेतली. त्या बैठकीत भाजप प्रवेशावर चर्चा झाल्याचे समजते. त्याशिवाय अशोकराव चव्हाण, अतुल सावे, नारायण कुसे यांच्या मार्फतही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधण्यासाठी गोरंट्याल प्रयत्न करीत असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे.